आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी बेलापूर भाजप आमदार मंदाताई म्हात्रे. ताई, खरं तर तुमचं TV9मध्ये स्वागत आहे. आपण पाहतो की सध्या बोगस मतदार यांची संख्या वाढलेली आहे. महाविकास आघाडी देखील निवडणूक आयोगाची महाविकास आघाडी देखील भेट घेतलेली आहे. आपण देखील तीनदा बेलापूर या विधानसभेचे आमदार राहिलेला आहात. आपल्याला असा काही अनुभव आलेला आहे का, दुबार मतदार किंवा बोगस मतदार या आपल्या बेलापूर विधानसभेमध्ये आहे?
मी जवळजवळ आता 2-4 दिवस झाले रोज TV चॅनलला पाहते की दुबार नावं, बोगस नावं, 4-4 5-5 ठिकाणी नावं. ही काय आजची नावं नाही आहेत. जवळजवळ 2009 2004मध्ये मी स्वतः ही नावं बेलापूर मतदारसंघातली 20,000 25,000 अशी काढून कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील यांना मी स्वतः दिली होती मुलं लावून, पण कधीच त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. तुम्ही त्यांच्या घरी जा, ते तिथे राहतात की नाही राहतात, शहानिशा करा, अमुक तमुक. एकेका बिल्डिंगमध्ये बिल्डिंग गायब, पण त्या बिल्डिंगच्या इथे 200-200 250-250 नावं होती. ही काय आजची नवीन गोष्ट नाही आहे. त्यावेळी कोणाची सत्ता होती? 2009 2014 ला, त्याच्यानंतर 14ला आम्ही आलो तेव्हासुद्धा आम्ही सांगितलं की बाबा ही नावं काढा. 2004मध्ये कोणाची सत्ता होती इथे, राज्य कोणाचं होतं महाराष्ट्रात, त्यावेळी पण ही नावं होती. मी स्वतः इथे त्यावेळी माजी खासदार राजन विचारे यांना स्वतः नावं काढून दिलेली 21,000 की ही दुबार आहेत. ऐरोली मतदारसंघाची जवळजवळ ही नावं इथे 13 ते 14 हजार बेलापूरमध्ये आहेत. आम्ही प्रत्येक वेळी सांगतो की लोक इथे वारलेली आहेत, नाही आहेत, किंवा यांची नावं हे काय होतं, घर सोडून जातात, 11 महिन्यासाठी येतात, मग दुसरीकडे जातात, मग दुसरीकडे नोंदणी, मग
ताई, खरं तर आपण बोलताय की 2009 पूर्वी तुम्ही आमदार होण्याच्या अगोदर बोगस मतदार ह्या बेलापूर मतदारसंघात ऐरोलीचे होते, विविध होते. तुम्ही न बोलता पुन्हा नायकांवरती टोला निशाणा लगावलेला आहे. मात्र नाही नाही
नाही नाही नाही नाही, हे बघा, चुकीचं बोलू नका आपण आणि चुकीचा शब्द घालू नका.
मी चुकीचं बोलतो असं बोलायचं का तुम्हाला? तुम्हाला असं बोलायचं आहे का आम्ही चुकीचं बोलतोय?
पण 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 बेलापूर मतदारसंघात आणि ऐरोली मतदारसंघात दोन्हीकडे दुबार तिबार नावं आज पण आहेत. मी स्वतः त्याच्याशी फाईट करत होती, मी स्वतः फाईट करत होती याच्यासाठी की प्रत्येक ठिकाणी सकाळी गेलं का मतदान झालेलं असायचं. तुम्हाला काय वाटतं, यावेळी झालं नाही का? यावेळी पण झालं.
ताई, मी काय बोगस मतदार जो वर्ग आहे त्याचा काय फायदा होतो का नुकसान होतं, म्हणजे काय आपल्याला काय म्हणायचं आहे?
माझं मत आहे जे पण मतदान झालं पाहिजे ते प्रामाणिक. आजपर्यंत मी 3 वेळा निवडून आली, पण कुठेही एकही बोगस मतदान केलं नाही किंवा बोगस नोंदणी केली नाही. उलट जितकं मला काढता येईल तितकं मी काढलं. गेल्या वेळी राजन विचारे उभे होते, मी स्वतः नावं काढून त्यांच्याकडे पाठवून दिली. त्यांचा नगरसेवक आहे सोमनाथ वास्कर, त्यांच्याकडे पाठवली की ही नावं काढा, तुम्ही लोकसभेला उभे आहात. पण काय कोणी लक्ष देत नाही. आणि आता त्याचा जो इश्यू चाललेला आहे काल आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांनी सांगितलं की आम्ही 15-15 20-20 वर्ष झाली ही नावं काढा म्हणून आम्ही सुद्धा मागणी करतोय. मी स्वतः मागणी करते तर की बोगस नावं पाहिजेत कशा, पण बोगस नाही. काही वेळा काय होतं, इकडचा व्यक्ती 11 महिने राहतो, सी पायमध्ये जातो, सी पायमधून एफ टाईपमध्ये जातो, बी टाईपला जातो, सी टाईपला जातो. मग तो तिथे तिथे त्या त्यावेळी नवीन नवीन नाव नोंदणी सुरू असते, ते करत राहतात. आता ऐरोलीची मागची माझ्या इथे एवढी होती, आम्ही ती काढायला यादी दिली तर काढली नाही काढली, नंतर निवडणूक लागते, आम्हालाही टाईम नसतो. पण BLO जे असतात त्या BLOकडे आम्ही तक्रार करतो की तुम्ही लक्ष द्या, ही दुबार नावं तिबार नावं, पण कोणाचं काम आहे, कलेक्टरकडे आम्ही देतो. मी स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलून जवळजवळ 2004, 2009 आणि 2014ला मी स्वतः उभी होती, मी स्वतः मेहनत घेतली होती की दुबार नावं काढली पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये सकाळी जे पहाटे मतदान होतं ते मतदान बोगस होऊन जातं, तोपर्यंत लोकं नसतात. त्यावेळी अशा ज्या लोकांना खोटं मतदान करायचं असतं त्यांना ती संधी मिळते. आपल्याला माहिती असेल 2009ला मी 2 बोगस गाड्या घाटकोपरच्या माझ्या CBD प्रभागात पकडल्या होत्या, मी स्वतः पकडल्या होत्या रात्री 2 वाजता. ते कोणासाठी आलेलं काय त्या लोकांना माहिती आहे, पण ही डेअरिंग लागते ना, ही डेअरिंग आम्ही करत आलेलो आहोत, पण ही नावं निघाली पाहिजेत. पण आम्ही कोणी बोगस नोंदवली, आता आलेल्या सरकारने बोगस नोंदवली, ही आताच्या सरकारची गोष्ट नाही. ही 2004मध्ये पण होती, 9मध्ये पण होती आणि 14मध्ये पण होती. आणि आता काय झालं आहे, निवडणुका होऊ नये, निवडणुका लागू नये म्हणून वेगवेगळे इश्यू वेगवेगळे फोटो. आता तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटराईजमध्ये बोगस, फेक हे सगळं बनवलं जातं, दाखवलं जातं. त्यामुळे माझं आपल्या सगळ्यांना मत आहे की ही जी दुबार तिबार नावं आहेत ही काढली गेली पाहिजेत, त्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे काल बोलले की ही नावं आजची नाहीत, ही 15-15 20-20 वर्षापूर्वीची आहेत, त्यावेळी सत्ता कोणाची होती हे पण आपण विचार केला पाहिजे.
ताई, या संदर्भात आपण कलेक्टर असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे यांना देखील निवेदन किंवा लेटर देणार आहे का?
नाही नाही, मी त्यावेळी बराच वेळा दिले आणि मी कंटाळली. म्हणजे कलेक्टरना फोन करणं, निवडणूक अधिकाऱ्याला फोन करणं, मग ते सांगायचे अमक्या ठिकाणी फोन करा, तमक्या याद्या बनवणं, याद्यांचे तुम्हाला माहिती आहे झेरॉक्सचा खर्च याद्यांचा किती येतो, तो सगळं डबल डबल करणं, मुलं ठेवणं, मुलांच्याकडनं नावं काढून आणणं, पण ते त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. जवळजवळ 10-15 वर्ष अगोदरची गोष्ट सांगते, ही आत्ताची गोष्ट ही सगळ्यांना आता तो वाद उफाळून निघालेला आहे, पण हा वाद आजचा नाही आहे, हा 15-20 वर्षापूर्वीचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे.
खरं तर मराठवाड्यामध्ये देखील तुफानी संकट आलं होतं, तेव्हा देखील आपण प्रथम महिला आमदार म्हणून त्यांना मदत मिळावी यासाठी आपण आपला जो महिन्याचं जे वेतन मिळतं तो चेक मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की मी देणारा सर्वांनी द्यावा. त्यानंतर पुन्हा आता दिवाळी आलेली आहे. आम्ही पाहतो की नवी मुंबईमध्ये किंवा आपल्या मतदारसंघात काही झोपडपट्टी वासियांची संख्या देखील काही प्रमाणात आहे, ते देखील तुमच्या आता बंगल्याच्या खाली आलेले आहेत, त्यांना देखील आपण मदतीचा हात वगैरे काय देण्याचा प्रयत्न करताय का?
आज असं आहे की आपल्याला माहिती आहे की सगळीकडे झोपडपट्टी निर्माण झालेली आहे, पण नव्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये SR scheme अजून लावलेली नाही. मध्यंतरी मी झोपडपट्टी पुनर्विकासासाठी सर्वे करायला सुरुवात केली होती, म्हणजे 10 वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा मी आमदार नव्हती, MLC होती. तर त्यावेळी त्या लोकांना असं सांगितलं गेलं की तुम्हाला छोटी घरं मिळतील, आता तुम्ही झोपडपट्टी डबल डबल घरात राहता वगैरे, आणि तो माझा सर्वे उद्ध्वस्त केला. त्याचप्रमाणे मी प्रकल्पग्रस्तांचा सुद्धा घरं नोंदणीचा सर्वे सुरू केला होता सिडकोच्या मार्फत आणि सर्वे चालू केला. त्याच दिवशी त्यावेळच्या राष्ट्रवादीने इथं मोर्चा काढला माझ्या विरोधात आणि तो सर्वे पण बंद केला. आज दिवाळी गिफ्ट म्हणून या गरीब लोकांना मी सर्वे पुन्हा रमाबाई झोपडपट्टी असेल किंवा आमची बालतुबाई असेल किंवा आमच्या 3-4 इथल्या झोपडपट्ट्यांच्या लोकांना बोलवून आज आम्ही सर्वेची सुरुवात करत आहोत. आज आणि उद्या आम्ही सर्वे करू आणि परवा दिवाळी संपली का 24ला त्या त्या झोपडपट्टीत जाऊन आम्ही ती सुरुवात करणार आणि ह्या गरीब लोकांना घरं कशी मिळतील त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की आमच्या इथल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत नवी मुंबईच्या, त्यांचा पुनर्विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी बेलापूरमधून मी प्रथम पाऊल हे उचललेलं आहे.
धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत या होत्या भाजप आमदार मंदा म्हात्रे यांचं असं देखील म्हणणं आहे की जे महाविकास आघाडी असू दे किंवा इतर जे विविध पक्ष आहेत त्यांनी जो नारा लगावलेला आहे की दुबार मतदार या ठिकाणी होत आहे किंवा महाराष्ट्रभर होत आहे, मात्र हे दुबार मतदार हे आत्तापासून नाही तर गेल्या 20 वर्षापासून होत आहे. तर 20 वर्षापूर्वी कोणाची सत्ता होती, जे आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बोलले त्यांच्या मताशी मी सहमत आहे, अशी जी प्रतिक्रिया आहे ती बेलापूर आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र सह मी रवी खरात, TV9 Marathi, Belapur, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.